होय उठली. कुणी उठवलं?
लगेच उठली.
ए कृष्णा, पिऊ पिऊ पिऊ, तुला कुणी उठवलं बाळा?
नीट.
कुणी का रे उठवलं रताळ्या? हा, मी काय आणले तुला माहिती का? नाही माहिती? आईस्क्रीम आणली म्या. ए ए थांब थांब थांब, तू हिला का उठवलं आधी सांग मग. हं? का उठवलं? बघ ही कशी नटून ठटून बसली. तो गेला तुझी आईस्क्रीम खायला गेला. अरे बाजू बा झोपीतून उठलं रे बाबा. झोपा झोपा, झोप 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 बाळा, झोप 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 की पिवट्या झोप. हं, झोप झोपा. बरोबर नाही हो का? आईस्क्रीम मग दादाने आईस्क्रीम तिला ice cream ice cream ice cream. उरू नाही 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 उकू उजू उजू उ, नाही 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 पिल्लू पिल्लू नाही ओ का आईस्क्रीम. आता बसा बोंबलत. पूजा जा म्हणते तुला तिकडं. पूजा आता काय खरं नाही. हे गप गप गप, तिला कशाला उठवलं झोपेत ना? अरे माझं पिल्लू नको न- न- नको झोपू नको झोपू नको झोपू बस. अगो पिल्लू नको झोपू. अहो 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 त्याला थोडं आईस्क्रीमचं बोळ घाल तोंडात. अरे बा ice cream ice cream ice cream नको म्हणते ना ते. नाही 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 नको म्हणते, कशाला चालतो रे? जा मम्मीला बोलून आण, चपाट कसं मम्मीला बोलून आण. Go fast go fast go go. नुसतं चाटत बसितो. त्या दादाला कळतच ना. हानू का ह्याला? हानू हानू कसला कट मारलाय. आ आ हानू का? खानला हानला का नाही याला? परत तिच्याच तोंडात बोट घालत जाते. मम्मीला बोलून आण जा. नाही बाळा, कान फाटले पापाचे बाळा, थांब जरा मम्मीला आणतो. अरे जा की बाबा मम्मीला. हॅलो मम्मी, ये ग बाय, कानात त्याला वाताची बियन काय ती तुला त्याने आईस्क्रीम घ्या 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 घ्या, धर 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 धर. ह्याने उठवली, ह्याने उठवली. आपण नाही, म्या नाही म्या नाही, ह्याने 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 उठवलं.
कामच नाही बापल्या.
बाबानी.
ए मे, माझ्या नाव घेतो.
बाबानी.
ए माझ्या नाव घेतय रताळा. माझ्या नाव घ्यायचं जमायला तुझं तर माझ्या नाव घेतो काय मी? आता तुला काय सुट्टी नाही. मग सगळी आईस्क्रीम सांडली. कसला विचित्र माणूस आहे रे तो. हो इथं ज्यूस केलाय, ज्यूस पी चल.
हे यार ज्यूस पी तिथलं वरती आईस्क्रीम खातो. त्याचं तिकडे नाही पाहिजे मला.
ज्यूस पी.
हो, इथं तिकडे आणून टाका.
हो नाही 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 पिलू नाही गो नाही. अगं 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 माझं पिलू, अगं माझं पिलू. यो यो तुला तुला कबूतर दाखवतो. बोलू कबूतर कबूतर. हो कबूतर कसलं बघितला कबूतर केवढे. कुठे कुठे कबूतर? कुठे ग कबूतर? कुठे? इकडं कुठे कबूतर? वाकून बघ बरं, वाकून बघ कबूतर आहे का? कुठे कबूतर?
कुठं कबूतर आहे? कबूतर कुठे आहे? का तिथं बघ बरं. ओ नाही. चला चला माझे हुशार पिल्लू, हुशार पिल्लू, आपण दाद्याला हाणू. चला आता दाद्याला हाणू. हं? दाद्याला आपण हाणू. अभ्यास करायचं नावाने बोंबन पोरीला उठवतो. हा काय काढलंय बघू झेंडा कोणी काढलाय? शंभूनेच काढलाय होय.
मी कधी काढलाय लागा?
आणि ही शे हे निघाललंय
मी घेतलंय का तर तुझं?
ए ए चित्रकलेची कुठे दाखव.
आणि ही ही तुम्ही घालले. हे बघ, ही तुम्ही काढलंय.
माझं नाव सांगतो ला कृष्णाचं.
आणि तू काय काढ तू का नाही?
<laughs>
हा तुझं हम्म, तू तेवढ्याच कामाचं आहे.
ही मी रंगवले.
मामीन चालवलं.
ए ह्याचा ह्याचा अभ्यास काय का?
हे
ह्याचा अभ्यास घे ह्याचा.
हाय की त्याला दिलाय अभ्यास त्याला.
ए जा रे बाबा अभ्यास कर जा.
हे बघा.
काय काय काढलंय? जा अभ्यास कर जा.
चुटू.
शांताबाई
ही बघा, तुम्ही सायकल काढले.
कुठे? हो बघ बघ पिलू राहिलं का नाही? गप बसलं का नाही?
हे बघा, मी अंड काढलेलं अंड.
हा हा अंड अंड अंड. ओके इधर जा बाळा.
मी माग काढले.
ओके ओके आता कसं गप्प बसलं? जा मम्मीकडे जा, जॉब जा.
बरं, काय करायचं ते?
ए पूजा त्याला घेऊन जा.
बाबा, तुम्ही दोन काढले. बाबा.
हम्म?
मला आईस्क्रीम दिलं नाही खायला mummy.
Sir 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 मला एडिटिंग करायचंय.
पेन पासवर्ड का?
आपला नवीन एपिसोड आएंगा काय? अरे उठा ना तुम्ही, मग ऑफिसमध्ये येऊन का ताप देऊन राहिला रे तुम्ही? जाऊ ना तिकडे यार तुमच्या खोलीमध्ये.
तुम्ही झोपेत ना पोर.
मी नाही उठवले त्या पोरीला, या पोराने डावचा उठ ना बोला मी ना उचू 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 नाही बोला मी नाही.
बरं, ह्यात
काय गट उठ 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 इथून चल निघ.
तिला का उठवली?
ना बोला जा जा झोप थाप. अरे नाही ना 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 ओलू हसलं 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 माझं पिलं, हसलं नाचलं नाचलं.
चला आपल्या पलीकडे जाऊ.
गाणं लाव गाणं लाव गाणं लाव, नाचायला गाणं लाव. हा? लय शांत उभा राहिली.
लावा.
कार्यक्रम झाला काय?
डीजे मध्ये घालला.
नाही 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 मी खोटं बोललो. आज चेष्टा केली, मजा केली. नाही बाळा नाही बाळा मजा केली. ए पूजा धर ग. नाही हिला राग येतोय लगेच पोरीला. कसली असली पोरगी ग. हा
पिल्लू माझं काय माझं बाळ आहे की.
बोलल्याला तर लगेच कळत. जा ऐका होय होय लावतो.
डीजे लावा.
जा अभ्यास कर जा आधी. गो. चला बाबा माझे काम करू द्या मला.
काय?